शिवसेनेकडून सांगलीत भक्ती शक्ती संवाद यात्रा, हिंदुत्वाचा जागर महाराष्ट्रभर. भक्ती शक्ती संवाद यात्रेचे महाराष्ट्र प्रमुख अक्षय महाराज भोसले हे सांगली जिल्ह्यात आले असता त्यांनी प्रसारमाध्यमांशी संवाद साधला. यावेळी बोलताना ते म्हणाले, शिवसेना प्रमुख स्वर्गीय बाळासाहेब ठाकरे व स्वर्गीय आनंद दिघे यांच्या कडवट व ज्वलंत हिंदुत्ववादी विचारांचे पाईक म्हणून पाऊल पुढे टाकत आध्यात्मिक क्षेत्राकडे विशेष लक्ष दिले जावे म्हणून शिवसेनेचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी शिवसेना धर्मवीर आध्यात्मिक सेनेची निर्मिती केली आहे. शिवसेना धर्मवीर आध्यात्मिक सेनेद्वारा भक्ती शक्ती संवाद यात्रेत महाराष्ट्राचे आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज व संत परंपरेचा विचार एकत्रितरित्या समाजापर्यंत घेऊन जाण्यासाठी व महाराष्ट्राच्या हितासाठी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी अध्यात्म समवेत महापुरुषांच्या विचारांच्या अनुषंगाने केलेल्या कार्याचा उल्लेख सर्वांपर्यंत पोचवावा हा त्यांचा मुख्य हेतू असल्याचे त्यांनी सांगितले. सांगलीतील साधू संत, मठ, मंदिर, विशेष करून सर्व तीर्थक्षेत्र यांच्या पाठीमागे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे भक्कमपणे उभे राहणार. धर्माचे कार्य म्हणून मुख्यमंत्री सर्व साधू संतांना राजाश्रय देणार. यासाठी मुख्यमंत्री साहेब आणि श्रीकांत शिंदे यांच्या मार्गदर्शनाखाली व अक्षय महाराज भोसले यांच्या नेतृत्वाने सांगलीमधील संवाद यात्रा पूर्णत्वाकडे गेली. यावेळी जिल्हा प्रमुख महेंद्र चंडाळे, सांगली जिल्हा महिला संपर्क प्रमुख सुनीता मोरे, जिल्हा संघटिका रुक्मिणी आंबेगिरे, उपजिल्हा प्रमुख उमाकांत कारवेकर, मी वी सभा क्षेत्र प्रमुख समीर लाल बेग, शहर प्रमुख संदीप ताटे, किरणसिंग राजपूत, राणी कमलाकर, युवासेनेचे महादेव सावंत, गजानन मोरे, सारंग पवार आणि शिवसैनिक उपस्थित होते.
जय महाराष्ट्र. महाराष्ट्राचे लाडके आणि संवेदनशील अनाथांचा नाथ म्हणून त्यांना संबोधलं जातं ते मुख्यमंत्री श्री एकनाथजी शिंदेसाहेब यांच्या प्रेरणेनं तथा डॉक्टर खासदार श्रीकांतदादा शिंदे यांच्या मार्गदर्शनानं जो महाराष्ट्रावर दौरा सुरू आहे, भक्ती शक्ती संवाद यात्रा ही यात्रा आहे. या यात्रेच्याही आज सांगली जिल्ह्यात त्याचं आगमन झालं आहे. कधी कालच जिल्ह्यात आगमन झालं आणि आज शहरात आगमन झालं आहे. आज शिवतीर्थावरनं या संवाद यात्रेची पूर्ण प्रवास सुरू झाला आहे. भक्तिशक्ती अर्थात भक्ती आणि शक्ती यांचा अद्वितीय संगम या यात्रेच्या माध्यमातून सांगली जिल्ह्यात प्रवाहित होतोय. सांगली जिल्ह्यातले समस्त देवस्थानं, मठं, मंदिरं, संप्रदाय, धर्मगुरू या सगळ्यांशी आज आम्ही संवाद साधला आहे आणि त्यांच्या सगळ्यांच्या समस्या जाणून घेतल्यात. धर्मसत्ता आणि राजसत्ता हातात हात घालून चालली पाहिजे या मुख्यमंत्री महोदयांच्या तत्वानुसार मला वाटतं की ही शिंदे सरकार जे आहे साधू संतांविषयी, मंदिरांविषयी, तीर्थक्षेत्राच्या विकासाविषयी किती अतुलनीय काम करत आहे. हे सगळं काम आम्ही आज या सगळ्या धर्मगुरूंपर्यंत, सगळ्या पंथांपर्यंत पोहोचवलं आहे आणि या अनुषंगाने ही भक्तिशक्ती संवाद यात्रा येत्या काळामध्ये खूप मोठी क्रांती घडवणार आहे. ज्या ज्या धर्मगुरूंच्या अथवा पंथांच्या मंदिरांच्या समस्या होत्या त्याची नोंद आम्ही घेतली आहे. या दरम्यान माझं वाटतं की आमदार अनिलदादा बाबर आणि त्यासोबत आपले आदरणीय पालकमंत्री सुरेशभाऊ खाडे यांच्यासोबत देखील माझा संवाद झाला आहे. जी काही निवेदन होती त्यांच्यापर्यंत सुपूर्द केली आहे. तात्काळ थेट मुख्यमंत्री महोदय त्यांच्याकडे याचा पाठपुरावा केला, त्या ऑफिसकडनं केला जातो, पण तरीही जिल्ह्याचे प्रतिनिधी म्हणून आज ते मी आदरणीय खाडे साहेबांकडे देखील सुपूर्द केलं आहे. जिल्हाधिकारी महोदयांशी खरं भेटणार होतो, पण ते सुट्टीवरती जशी मला माहिती मिळाली, हरकत नाही. पण एकंदर सगळ्या समस्या याच्यावरती तात्काळ काय कारवाई झाली हे आपणास एक महिन्याच्यात बघायला मिळेल. म्हणजे हिंदुत्वाचं सरकार हिंदू समाजाकरता काय करू शकतं हे भक्ती शक्ती संवाद यात्रेच्या माध्यमातून येत्या काळात महाराष्ट्राला कळेल.